नमस्कार, priya's marathi voiceमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. कवितेचं नाव आहे जन्माची साथ. नको मला ताजमहल मी मेल्यावर बांधशील, नको मला ताजमहल मी मेल्यावर बांधशील, नको मला तुझे फूल तू देऊन ते विसरशील, नको मला तुझे फूल तू देऊन ते विसरशील. नको मला मोत्याचा हार मला नको गुलाब अत्तर, नको मला मोत्याचा हार मला नको गुलाब अत्तर, नको तुझी रेशमी साडी विनवणी केल्या सत्तर, नको तुझी रेशमी साडी विनवणी केल्या सत्तर. रुसली नाही मी सख्या वाटल्यास कान पकडून, रुसली नाही मी सख्या वाटल्यास कान पकडत, प्रेमाने गोड बोलून मिठीत तुला जकडते, प्रेमाने गोड बोलून मिठीत तुला जकडते. मागते तुला वचन प्रिया हातात माझ्या हात दे, मागते तुला वचन प्रिया हातात माझ्या हात दे, हिरे मोती काही नको फक्त जन्माची साथ दे, हिरे मोती काही नको फक्त जन्माची साथ दे. मित्रांनो, तुम्हाला जर ही कविता आवडली तर कवितेला एक लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.